आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E, state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
अ, यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय? उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये ही अटक झाली.
अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी जी चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावर ते कारवाई होईल.
पंकजा मुंडे यांनी अ, असं म्हटलंय एका मुलाखतीत की पक्षाच्या सर्वश्रेष्ठ
नाही, मात्र एक एक मिनिट, याला याला जोडून घेऊ ना पहिल्यांदा. आत्ताच अ, सर्व विरोधक अ, दोन दिवस झाले तुमचा आरोप करत होते, तुमच्यामुळे कुठेतरी खोक्याला अडवलं जात आहे, पोलिसांकडून दाबलं जात आहे, लपवलं जात आहे.
अजिबात नाही. मी कोणत्या पोलीसला कधी फोन लावत नाही. त्याला अटक करा म्हणलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना, त्यांनी जे चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा, तर त्याच्यावर ते कारवाई झालेली आहे. आता तो आता अटक झालेली आहे, त्याच्यावरती पोलीस जे काही कलम लागलेले आहेत त्या कलमाप्रमाणे कारवाई करील.
पंकजा मुंडेंनी एका मुलाखतीत म्हटलंय की पक्षश्रेष्ठींनी, फडणवीसांनी सुरेश धस यांना समज द्यावी. ज्या पद्धतीने त्यांनी आमच्यावर आरोप केले आहेत, माझ्या कुटुंबावर माझा काही संबंध नसताना, ते अत्यंत चुकीचं आहे. सुरेश धस हे स- सगळीकडे कॅमेरा घेऊन जात होते, मात्र धनंजय मुंडे यांची भेट घ्यायला ते बिना कॅमेरा गुपचूप का गेले?
हे बघा, कॅमेरे घेऊन मी जात नव्हतो, कॅमेरे माझ्या पाठीमागे येत होते. आजही कॅमेरे माझ्या पाठीमागे येतात. त्याच्यामुळं कुठं जाताना कॅमेरा घेऊन जावं हे मी ठरवणार नाही. माझं मी दवाखान्यात असल्यामुळं मी त्यांना भेटायला गेलतो हे खरं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आणखी एक बाब म्हणली की हे प्रकरण तेव्हा का ठेवलं, माझा पक्ष आणि माझा संबंध नसताना. तर <clears throat> Santosh Deshmukh हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि बूथ प्रमुखासाठी मी हे प्रकरण तेव्हा ठेवलंय आणि आणखी काही दिवस ते जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेव्हा ठेवणार. तुम्ही किंवा ते मी आणि माझा पक्ष, मग आम्ही कोणत्या पक्षाचे? आम्ही भारतीय जनता पार्टी गांधर्व विवाहामध्ये आहेत का? भारतीय जनता पार्टीतच आहेत ना. विधानसभेला सुद्धा त्यांचं एकच सीट होतं. माझ्या सीटबद्दल ते म्हणलेच नव्हतं. माझ्या इथं त्यांचं शिट्टी हे चिन्ह होतं, शिट्टी शिट्टी हे चिन्ह होतं. पंकजाताईंचं आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं, त्यांचं चिन्ह शिट्टी होतं, त्याच्यामुळे ते तसं म्हणत असत.
मी मंत्री झाले.
अण्णा, परंतु पंकजाताई म्हणतात की सुरेश धसांना
मी त्या म्हणतायत तुम्ही राष्ट्रीय पदावरची नेता आहे तरी सुद्धा तुम्ही माझ्याबद्दल
नार नाही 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 मी टीका काय करतोय की संतोष देशमुख सारखं अतिशय भयानक प्रकरण घडलेलं असताना त्या स्वतः संतोष देशमुखच्या घरी भेटायला गेल्या नाही, त्या प्रकरणाबद्दल भ्र शब्द बोलल्या नाही. पंक धनंजय मुंडेंच्या वरती एवढे आरोप होत होते त्याच्यामध्ये त्या बोलल्या नाही. ज्यावेळेस धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं त्याच्यानंतर ते म्हणतात उशीर झाला, मग ह्यांना म्हणजे शपथच द्यायला नको होती, अमकं तमकं. कधी पद गेल्यावर, जोपर्यंत ते पदावर होते तोपर्यंत तुम्ही एक शब्द बोलले नाही. आम्ही मात्र ते पदावर होते तरी त्यांना या पदावरून हटवावं अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी करत होतो. चुकीची काय मागणी होती?
त्यांचं असं म्हणणं आहे की मी मंत्री झाल्यानंतरच अ, ध- सुरेश धस यांना अ,
तुम्ही
अहो
बीडमधली जी गुन्हेगारी आहे ती पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे मंत्री झाले त्याच्यानंतरच तुम्हाला दिसली असा सुद्धा त्यांचा आरोप.
मंत्री झाल्यानंतर.
नाही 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 ते कोणाकडे बळावली? तुम्ही दोघंही नेते जे माजी मंत्री आणि मंत्री आहेत यांच्याच भागातून बळावलेली गुंडगिरी आहे. आमच्या इकडे गुंडगिरी नाहीये. मर्डरचं प्रमाण बघा, सगळं परळी, बाकीचं काय राख परळी, वाळू परळी, सगळं काही तिकडं चालतं, आमच्या इकडं नाही चालत. आणि त्यांचं दुःख हेच आहे, आमच्या इकडं त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आला नाही.
परंतु
अण्णा, तुम्ही
बीडचा अजून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. मात्र या व्हिडिओमध्ये आता धनंजय देशमुख यांचे निकटवर्तीय मारहाण करतानाचा व्हिडिओ आलाय.
भाजपामध्ये असताना त्यांनी अपक्षांना पाठिंबा द्यायचं कारण काय होतं?
धनंजय देशमुख यांचे ते सहकारी आहेत जे मारहाण करतात. अजून एक व्हिडिओ बीडचा समोर आला आहे.
मी पाहिलेला नाही, तो पाहिल्याच्या नंतर त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करेन.
अजय
अण्णा, तुम्ही
अजय मुंडे अजय मुंडे
मुंडे अजय
एबीपी
म्हणतायत की तुम्हाला
मुंडे म्हणतात की सह आरोपी करा म्हणून खोक्याच्या प्रकरणात.
माझाच्या कार्यक्रमामध्ये म्हणाला, एबीपी माझाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही म्हणाला होता की कृष्णा आंधळे प्रयाग प्रयागराजमध्ये आहे, मात्र सतीश भोसले देखील आता सध्याला प्रयागराजमध्येच मिळालेला आहे.
ठीक आहे, तो प्रयागराजला मिळाला का अजून कुठं मिळाला त्याच्याशी ते पोलीस येऊन त्याला सांगतील. मी उदाहरण दिलं होतं की कृष्णा आंधळे अशा अशा प्रकारे काही करू शकतो, तर तो अजून फरार आहे, तोही सापडेल असे माझे आशा.
अजय मुंडे अजय मुंडे म्हणतायत की तुम्हाला सह आरोपी करा.
आयडिया तुमची होती का?
अजय मुंडे म्हणतायत त्या प्रकरणात.
एक मिनिट ऐका, अजय मुंडे फार लहान आहे, लहान लेकराबद्दल मी बोलणार नाही. आणि माझं धनंजय मुंडेंना म्हणणं आहे, याला त्याला बोलायला लावण्यापेक्षा स्वतः बोला, तुम्ही बोलल्याच्या नंतर मी उत्तर देईन.
हा, विजय वडेट्टीवार म्हणतायत खोक्याचा.
शंभर टक्के खोक्या बोका अजून चोका काय जे असेल ते पोलिसांनी चौकशी करावी, त्याचा आका सगळ्यांची चौकशी करावी, जे जे सापडेल त्यांना सगळ्यांना आतमध्ये घालावं.
मला काय माहिती?
पण अण्णा, तुम्ही म्हणतात की पंकजाताईंनी पंकजाताई पंकजाताईंच्या विचारांचा माणूस निवडून आला नाही.
पण धसांना समज दिली पाहिजे.
पंकजाताई तर या भाजपमध्ये आहेत, तरी देखील अशा पद्धतीनं
आष्टी विधानसभा मतदारसंघात त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आलेला नाही. मी भारतीय जनता पार्टीचा माणूस म्हणून निवडून आलेलो आहे.
मग पंकजाताईंची तक्रार
तुम्हाला काही
पण शंभर टक्के करणार, आतापर्यंत केले नाही, आता लेखी स्वरूपात करणार.
तुम्ही राष्ट्रीय नेतृत्वाकडे करणार आहात का?
त्या म्हणतायत की मी राष्ट्रीय नेता आहे, मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला समज दिले का?
पंकजा मुंडेंची तक्रार करणार? पंकजा मुंडेंची तक्रार करणार?
पण
मी लहान लहान मुलांना बोलणार नाही. त्यांचे जे थोरले भाऊ आहेत ते बोलल्यावर मी बोलत.
अण्णा पंकजा मुंडे अण्णा अण्णा पंकज अण्णा ना एक शेवटचा प्रश्न.
लहान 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 एक मिनिट ऐका, लहान लेकरांना मी बोलणार नाही.
अण्णा अण्णा पंकजा संदर्भात शेवटचा.
अण्णा, तुम्ही
जो अजय आहे तो खूप लहान आहे,
अण्णा
तुम्ही
अजयला बोलायला लावलेलं आहे. कोणी बोलायला लावलेलं ते माहिती आहे.
अण्णा समोर बघून इकडे.
माझं त्यांनाच आव्हान आहे, अजयला काय बोलायला लावतात, तुम्ही स्वतः बोला.
अण्णा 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 पंकजा मुंडे संदर्भात अण्णा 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 पंकजा मुंडे
सध्या आपल्या सोबत आहे. तुम्ही पंकजा मुंडेंची लेखी तक्रार करणार का?
ओडीएम आहे, इकडं काय
पण त्यांनी
पंकजा
एक ठरलं ना,
तुमच्याशी तुमच्याशी मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंचं काही बोलणं झालंय का?
मुंडेंची तुम्ही लेखी तक्रार करणार का? तुम्ही म्हणताय की लेखी तक्रार करणार, कुणाकडे करणार?
करणार करणार राज्याचे मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे करणार.
पण पंकजाताईच म्हणतायत की अ, तुम्हाला समज दिली पाहिजे.
त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री बावनकुळेंना सांगितलेलं आहे.
फडणवीस तुम्हाला
मला समज देण्याचं काय कारण?
तुमच्याशी काय बोलणं झालंय का मुख्यमंत्र्यांचं?
मला समज द्या, मी काय भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार केलेला नाही. त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे, शिट्टी या चिन्हाचा प्रचार केलेला आहे. मग कारवाई करायची तर त्यांच्यावर कारवाई करा, असं माझं मत आहे.
मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंशी काही बोलणं झालं?
तुम्ही राष्ट्रीय सचिव स्वतःला मानता आणि बीड जिल्ह्यात माझी एकच सीट मानता, मग कसं काय राष्ट्रीय सचिव असू शकतो? त्यांनी दोन सीट, भारतीय जनता पार्टीच्या दोन सीट होत्या ना, एक नमिता मुंदडा आणि दुसरा सुरेश धस, मग दोन सीट म्हणायला पाहिजे. त्यांच्या भाषणाची क्लिप आहे तुमच्याकडे. बीड जिल्ह्यात माझ्या वाट्याला एकच सीट आहे म्हणलं.
हा, पक्षविरोधी कारवाईसाठी तुम्ही पत्र लिहिणार का?
बीड मुंडे मुक्त करायचं आहे का तुम्हाला?
संतोष काय? आणि हे जे चाललंय ना खोक्या बोका, परत कुठं प्रकाश दादाचं काहीतरी काढायचं, जुने संदीप क्षीरसागरचे व्हिडिओ काढायचे.
संदीप क्षीरसागर.
आरसा आरोपी व्हायला भाजीपाला आहे काय? कसे बी सह आरोपी होतात का काय? कशात बी कशाचा काही संबंध नसताना, काही नसताना सह आरोपी कसे होतील?
जुने व्हिडिओ का काढले जात आहेत?
उचलली जीभ लावली टाळ्याला, असं चालत नाही.
जुने व्हिडिओ का काढले जातात? ऑडिओ.
सोळंके, क्षीरसागर
तर हे बाकीच्या लोकांची बदनामी कशी होईल असा प्रयत्न चाललेला आहे. आणि संतोष देशमुख खून प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे वेगवेगळे गेम चालतात.
बीड मुंडे मुक्त व्हावा अशी काही
काय एकंदरीत ही गांभीर्यता कमी केली जाते का?
कारण एक जो व्हिडिओ, एक मिनिट, एक जो व्हिडिओ आता समोर आलेला आहे त्याच्यामध्ये धनंजय देशमुखांचे साडू आहेत, त्यांनी अपहरण करून मारहाण केल्याचा हा व्हिडिओ आहे. सगळे व्हिडिओ आता तुमच्या विरोधातले बाहेर येत आहे सोशल मीडियावरती.
ठीक आहे, एक मिनिट. आता जे व्हिडिओ आलेला असेल त्याच्यावरती रीतसर कोणी ज्यांच्यावरती अन्याय झाला असेल त्यांनी कारवाई करावी.
हा हा
आमच्या इथं तर तो व्हिडिओ जो आलता ते बुलढाणा जिल्ह्यातला पोरगा होता. मी स्वतः माझ्या इथल्या पी आयला सांगितलं बुलढाण्याला जा आणि त्याचं काय ते स्टेटमेंट घ्या आणि त्याप्रमाणे कारवाई करा.
हा बगल दिली जाते संतोष देशमुख प्रकरणाला, प्रमुख प्रकरणाला
प्रकरणाला बगल दिली गेली का?
हे लक्ष भडकाव.
तुमच्या बगल देण्याचा प्रयत्न आहे का?
आता बीड जिल्ह्यातले काही लोक मोकळे झालेले आहेत. मोकळे झालेले लोक अशा पद्धतीचे गेम खेळत आहेत.
चालेल चालेल, धन्यवाद.